नमस्कार मित्रांनो, मी Poonam Deshmukh. मित्रांनो, लेक लाडकी योजना Maharashtra मध्ये सुरू झालेली आहे. याचा जो जी आर आहे तो प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मुलींना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, अर्ज कसा करायचा आहे, पात्रता नक्की काय आहे, अटी आणि शर्ती काय आहेत, सर्व माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे. इथे जी आरमध्ये काय काय महत्त्वाची माहिती सांगितली आहे ती आपण सांगणार आहे. तर पहिली जी योजना होती एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून माझी कन्या भाग्यश्री योजना, ही जी योजना आहे तीच आता बदललेली आहे आणि नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येईल. लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील, अशी ही योजना आहे, अशी घोषणा करण्यात आलेली आहे. आता काय आहे शासन निर्णय, कोण कोण लाभ घेऊ शकतं, पात्रता काय आहे, कागदपत्रे काय काय लागणार आहेत, सर्व माहिती पाहूयात. आता इथे पाहू शकता, माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित म्हणजे बंद करून आता राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. हा शासन निर्णय आहे. सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे राहतील. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. सदर योजनेअंतर्गत खालील अटी शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, तर सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये आणि अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण रुपये मुलीला एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. आता याच्या ज्या अटी व शर्ती आहेत त्या काय आहेत आपण पाहूयात.
पहिली ही अट आहे, ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. म्हणजे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना ही योजना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला ही योजना लागू राहील. दुसरी अट ही राहील, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी मातापित्याने म्हणजे आईवडिलांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करायचं आहे इथे. तिसरी अट ही आहे, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर मातापित्याने म्हणजे आईवडिलांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. म्हणजे इथे ऑपरेशन करणे गरजेचं आहे. चौथी अट ही आहे, दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र मातापित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. पाचवी अट ही आहे, लाभार्थींचे कुटुंब Maharashtra राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. सहावी अट ही आहे, लाभार्थींचे बँक खाते Maharashtra राज्यात असणे आवश्यक आहे. सातवी अट ही आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये एक लाखपेक्षा जास्त नसावे. म्हणजे इथे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा जास्त नसावं. आता आपण पाहूयात या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती आहेत. लाभार्थीचा जन्माचा दाखला, दुसरा आहे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा जास्त नसावं, याबाबत तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न एका लाखापर्यंत आहे असा उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे, पण ते उत्पन्न एका लाखापेक्षा जास्त नसावं. तिसरा आहे लाभार्थीचे आधार कार्ड. प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील, म्हणजे प्रथम लाभ घेताय त्यावेळी आधार कार्ड नसलं तरी चालेल. चौथा आहे पालकांचे आधार कार्ड. पाचवा आहे बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी लागणार आहे. सहावा आहे रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड असणे गरजेचं आहे. परत सातवा आहे मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला. म्हणजे सातव्यासाठी काय लागणार आहे, मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचं मतदार यादीत नाव असायला पाहिजे आणि त्याचा दाखला पाहिजे इथे. आठवा आहे संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला, म्हणजे इथे बोनाफाईड जोडायचा आहे.
नववा आहे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, म्हणजे इथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र हे जोडायचे. दहावा आहे अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. म्हणजे अंतिम लाभ घेताना मुलीचा विवाह झालेला नसावा. अविवाहित असल्याबाबत लाभार्थींचे स्वयंघोषणापत्र जोडायला लागणार आहे. आता ज्या मुलींना लाभ घ्यायचा आहे, ज्या मुलींना इथे अर्ज करायचा आहे, ज्या पालकांना अर्ज करायचा आहे मुलीसाठी, तर लक्षात ठेवा, एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर मुलीचा जन्म झाल्यानंतर संबंधित अथवा ग्रामीण अथवा नागरी क्षेत्रातील जी काही मुलीच्या जन्माची नोंद आहे ती अगोदर करायची आहे. जन्माची नोंद झाल्यानंतर जे काही तुमच्या भागातील किंवा क्षेत्रातील अंगणवाडी सेविकांकडे जे आहे ते तुम्हाला अर्ज नमुना सह सादर करायचा आहे आणि तो अर्ज भरल्यानंतर ज्या अंगणवाडी सेविका आहेत ते अर्ज ते ऑनलाईन पद्धतीने त्यांचं जे काम आहे त्या करतील. तुमचा जो अर्ज आहे तो सादर करायचा आहे अंगणवाडी सेविकांकडे आणि तो अर्ज नंतर अंगणवाडी सेविका भरून घेतील आणि पुढे पाठवतील. त्याची जी कागदपत्रे छाननी असेल ती अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका असतील त्या कागदपत्राची पडताळणी वगैरे करतील आणि एखादं कागदपत्र राहिलं तर ते तुम्हाला एक महिन्याच्या आत देणं अनिवार्य राहणार आहे. याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे, पण जे काय अर्ज भरणार आहात ते अंगणवाडी सेविका भरतील. आपण जो ऑफलाईन अर्ज आहे तो अर्ज या जी आरमध्ये दिलेला आहे, तो तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे भरून द्यायचा आहे आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज जे काय आहे ते अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका करणार आहेत असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना विविध टप्प्यावर देण्यात येणारा लाभ थेट लाभार्थी हस्तांतरण डी बी टीद्वारे देण्यात येईल. म्हणजे जो काही लाभ आहे तीन टप्प्यामधला तो डायरेक्ट लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे ट्रान्झॅक्शन होणार आहे त्यांच्या बँकेमध्ये. आता ऑफलाईन अर्जाचा फॉर्मॅट कसा असणार आहे ते पाहूयात. लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता. वैयक्तिक माहिती, लाभार्थी तपशील, पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळे अपत्य. इथे लाभार्थीचे नाव टाकायचं आहे, त्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे, लाभार्थीचे पालकांचे आई वडील यांचे नाव टाकायचं आहे, त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D असेल तर टाका. फॉर्मसोबत आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे. सध्याचा निवासाचा पत्ता, इथे तुमचा जो काही पत्ता आहे तो इथे टाकायचा आहे. तीन नंबरला भ्रमणध्वनी क्रमांक, इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या, पाचवा आहे अर्ज करते आहे. पहिल्या अपत्यासाठी अर्ज करताय की दुसऱ्या अपत्यासाठी करताय की जुळ्या अपत्यांसाठी करताय हे तिथे निवडायचं आहे. सहावं, बँक खाते तपशील सोबत नाव, खाते क्रमांक व बँकेचे नाव दाखवणारे पासबुक प्रत जोडावी. बँक खाते क्रमांक इथे तुम्हाला बँकेच्या पासबुकची झेरॉक्स जोडायची आहे. परत इथे बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, बँकेचा I F C code क्रमांक टाकायचा आहे, बँकेचं शाखेचं नाव टाकायचं आहे आणि बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही, म्हणजे बँक खाते आधार कार्डला लिंक आहे की नाही ते तिथे टाकायचं आहे. बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर ते आधी करून घ्या, कारण डी बी टीद्वारे पैसे येणार आहेत, त्यामुळे ते गरजेचं आहे. परत सात नंबरला आहे लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केला आहे. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता ते इथे निवडायचं आहे. परत खाली लाभार्थी पालक स्वाक्षरी म्हणजे इथे सही किंवा डाव्या हाताची अंगठ्याची निशाणी द्यायची आहे. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे ते मी तुम्हाला मगाशीच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, कोणती कोणती कागदपत्रे जोडायची आहेत. इथे अंगणवाडी सेविकांची माहिती भरायची आहे, ते त्या भरतील. असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय Maharashtra. धन्यवाद.